श्री स्वामी समर्थ गरुड पुराणाच्या शिकवणीप्रमाणे सकाळी उठल्यावर आपल्या जीवनाला एक सकारात्मक व शुभ दिशा देण्यासाठी सकाळी जागे होताच बोला हे दोन शब्द तुम्हाला पाहिजे ते मिळेल प्रत्येक मनोकामना होतील पूर्ण तुमची तिजोरी नेहमीच पैशाने भरलेली राहील मित्रांनो आज आपण असे दोन शब्द पाहणार आहोत जे तुम संपूर्ण आयुष्य बदलू शकते या शब्दांचा वापर करून तुम्हाला तुमच्या प्रत्येक समस्येंवर तोडगा मिळेल तुमच्या जीवनात सकारात्मक बदल होतील सकाळची वेळ एक नवीन दिवस एक नवीन संधी घेऊन येते अनेक पुराणांमध्ये सकाळच्या पहिल्या वेळेचा विशेष उल्लेख केला गेला आहे विशेषत गरुड पुराणात सकाळी उठल्यानंतर आपल्याला कोणत्या गोष्टी कराव्यात कोणते शब्द बोलावेत यावर मोठे महत्व दिले गेले आहे शास्त्रानुसार सकाळी उठल्यानंतर केल्या गेलेल्या कृती आणि बोललेले शब्द आपल्या संपूर्ण दिवसावर आणि आयुष्यावर प्रभाव टाकतात जर आपण या वेळेत योग्य शब्द उच्चारले तर आपल्याला आयुष्यात सुख समृद्धी ऐश्वर आरोग्य आणि पितरांच्या आशीर्वादाची प्राप्ती होऊ शकते तसेच सकाळी उठल्यावर काय चुका करू नये हे देखील आपण पाहणार आहोत कारण या चुकात तुम्हाला त्रास आणि दारिद्र्य आणू शकतात या व्यतिरिक्त तुम्हाला हे देखील कळेल की आपण सकाळी उठताच कोणाचा चेहरा पाहिला पाहिजे जेणेकरून तुमचा दिवस शुभ आणि यशस्वी होईल बरेच लोक तक्रार करतात की सर्व काही त्यांच्या घरात उलता होऊ लागलेले आहे काम बिघडत चाललेले आहे कोणत्याही कामात लक्ष लागत नाही घराचे वातावरण दिवसेंदिवस नकारात्मक होत आहे तुम्हाला स्वतःच्या घरात गुदमरल्यासारखे वाटत असेल तुमच्या जीवनात काहीही व्यवस्थित राहिलंच नाही मनामध्ये नेहमीच वाईट विचार असतात हृदय आणि मन अस्वस्थ राहते आणि दिवसभर तणाव कायम राहतो की कुटुंबिक समस्या असो वा पैशाची चिंता काही चांगले घडत नाही जर तुम्हाला या समस्यांपासून मुक्त व्हायचं असेल तर तुम्हाला फक्त एक छोटासा प्रयोग करावा लागेल यावेळी तुम्हाला प्रथम दोन शब्द बोलावे लागतील जे आपण आजच्या या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत पण त्याआधी जर तुम्हालाही वाटत असेल की माता लक्ष्मीचा कृपा आशीर्वाद तुमच्यावर राहावा तर या व्हिडिओला एक लाईक नक्की करा आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि कमेंट्समध्ये जय महालक्ष्मी नक्की लिहा या शब्दांची जादू अशी आहे की आपली न नकारात्मकता हळूहळू संपेल आणि जीवनात शांतता आणि आनंद परत येईल हे लक्षात ठेवा ठेवणे देखील फार महत्वाचे आहे की काही चुका आहेत ज्या आपण सकाळी कधीही करू नये सकाळच्या वेळेची महत्व फक्त शारीरिकच नाही तर मानसिक आणि आध्यात्मिक दृष्टीने देखील अत्यंत मोठे आहे यावेळेत आपल्याला आपल्या मनाचे विचारांचे आणि शरीराचे नियमन करण्याची संधी मिळते विशेषत सूर्योदयाच्या आधीच्या वेळेत वातावरण शुद्ध असते आणि मन शांत होते अशा वेळेत आपल्याला एकाग्रतेने सकारात्मक शब्द किंवा मंत्राचा उच्चार करणे आपल्या जीवनाच्या सर्व क्षेत्रांमध्ये सुधारणा करण्यास मदत करू शकते गरुड पुराणानुसार सकाळच्या वेळेत केलेल्या विशेष कृती किंवा मंत्र उच्चारामुळे आपल्या जीवनात शुभता येते त्यामुळे आपल्याला घरात शांती समृद्धी आणि ऐश्वर येते तसेच पित्रांचे आशीर्वाद मिळवण्यासाठी आपण त्या क्षणी त्यांच्याशी एकजूट होण्याचा एक सुंदर मार्ग शोधू शकतो गरुडपुराणात असे म्हटले आहे की जेव्हा आपण सकाळी योग्य शब्द उच्चारतो तेव्हा आपल्याला पित्रांचा आशीर्वाद आणि आयुष्याच्या प्रत्येक क्षेत्रात यश प्राप्त होऊ शकते या छोट्या छोट्या गोष्टी तुमचा त्रास आणि गरिबीला कारणीभूत ठरू शकतात तसेच सकाळी उठताच प्रथम आपल्याला कोणाचा चेहरा पाहिला पाहिजे याचा देखील मोठा प्रभाव जीवनावर पडतो या गोष्टींचे योग्य अनुसरण करून केवळ आपले जीवन बदलू शकत नाही तर उपासना न करताही आपल्याला कित्येक फळ मिळाले की तुम्ही त्याची कल्पनाही करू शकणार नाही जर आपण एखाद्यास आनंदी केले तर आपल्या आयुष्यात आपल्याला पाहिजे असलेले फायदे मिळेल हे आपल्याला मानसिक सामर्थ्यास इतके मजबूत करेल की आपल्या जीवनातील प्रत्येक क्षेत्रात आपल्याला यश मिळेल हा उपाय मुलांसाठी विशेषत फायदेशीर आहे कारण तो त्यांच्या मानसिक विकासाचा प्रयत्न करतो आणि परीक्षेत यश मिळवण्यात मदत करतो घरातील स्त्रियांसाठीही हा उपाय वरदानापेक्षा कमी नाही जर नवीन वधूने सकाळी उठल्यावर हा उपाय केला तर त्यांचा एक असा चांगला परिणाम होईल की घरात सर्वोत्कृष्ट आणि भाग्यवान मुलाचा जन्म होईल अशी मुले जी केवळ आपल्या घरासाठी भाग्यवान नाही तर आपल्या संपूर्ण कुटुंबासाठी आनंद आणेल हा उपाय आपले विवाहित जीवन सुख समृद्धीने भरून टाकेल खूप आनंददायी आणि गोड बनवेल हा हा उपाय चांगले आरोग्य आणि मानसिक शांतता प्रदान करतील व्यवसाय वर्गातील लोकांनी आपल्या व्यवसायात बढतीसाठी आणि यश मिळवण्यासाठी हे करणे आवश्यक आहे हा उपाय करण्यासाठी आपल्याला काय करावे लागेल ते सांगते लक्षपूर्वक ऐका हा उपाय इतका सोपा आहे की आपल्याला आंघोळ करण्याची किंवा कोणत्याही विशेष तयारीची आवश्यकता नाही स्वच्छतेची किंवा देवाशी संबंधित कोणत्याही कामाची किंवा उपायाची काळजी घेतली जाते असे की आंघोळ करणे स्वच्छ कपडे परिधान करणे पद्धतशीरपणे पूजा करणे आवश्यक नाही असे मानले जाते की या उपायाचे वैशिष्ट्य म्हणजे आपल्याला फक्त सकाळी उठून दोन शब्द बोलावे लागेल केवळ दोन शब्द आणि त्याचा प्रभाव आपल्या कल्पनेच्या पलीकडे असेल हे केवळ आपल्या घरचे वातावरण बदलणार नाही तर आपले जीवन सकारात्मकतेने आनंद आणि समृद्धीने भरेल हा उपाय इतका प्रभावी आहे की आपल्या काही दिवसातच त्याचे परिणाम जाणू शकाल तर मित्रांनो हे जेव्हा तुम्ही सकाळी दोन शब्द बोलताच नक्कीच तुम्हाला माता लक्ष्मीची कृपा नक्की मिळेल माता लक्ष्मीच्या आशीर्वाद त्या व्यक्तीस प्राप्त होतील आणि तुम्हाला आयुष्यात सर्व प्रकारचे यश मिळेल आपल्याला फक्त सकाळी ते करावे लागेल आणि प्रथम देवांवर ध्यान करावे लागेल आणि त्या व्यतिरिक्त आपण आपल्या दिवसा फक्त देवांच्या उपासनेने सुरू केले पाहिजे जेणेकरून आपल्याला त्याचा योग्य आणि शुभ परिणाम मिळतील आणि आपल्या आयुष्यात आपले चांगले काम मिळेल आपले दोन्ही हात जोडून देवाचे अभिवादन करून आपल्याला हा मंत्र बोलायचा आहे मंत्र पुढील प्रमाणे आहे ओम जस सहा मंत्र ओम जू सहा हा छोटासा महामृत्युंजय मंत्र आहे जर हा मंत्र जप केला तर आपल्या कुटुंब कुंडलीत काही दोष असतील तर ते कमी होतील या मंत्राचा जप करून आपली सर्व मनोकामना पूर्ण होतील अशा प्रकारे हा जप करून आपली सकाळची सुरुवात केली पाहिजे जेणेकरून आपला वेळ आपल्या दिवस चांगला जाईल म्हणूनच जेव्हा सकाळी डोळे उघडताच तेव्हा तुम्हाला सकारात्मक ऊर्जा मिळेल तेव्हा समजून घ्या की आपला दिवस तयार झाला आहे तर मित्रांनो सकाळची वेळ आपल्या आयुष्यात खूप खास असते दिवसाचा हा काळ जेव्हा आपण सकारात्मकतेने प्रारंभ करतो परंतु बऱ्याचदा आपण न कळत काही चुका करतो ज्या केवळ आपल्या दिवसात खराब करत नाही तर आपल्या जीवनात नकारात्मकता वाढवतात या नकारात्मकतेमुळे देवी लक्ष्मीसुद्धा आपल्यावर रागू शकते म्हणून तुम्ही या सवयी ओळखून आजपासून त्या सोडल्या पाहिजे हे खूपच महत्त्वाचे आहे चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा व्हिडिओला लाईक करा तसेच कमेंट बॉक्समध्ये श्री स्वामी समर्थ आणि ओम नमो भगवते वासुदेवाय लिहायला विसरू नका तसे शेअर करा सकाळी उठल्यानंतर एक विशिष्ट मंत्राचा उच्चार विशेषत पितरांच्या आशीर्वादासाठी आणि समृद्धी व ऐश्वर्याच्या प्राप्तीसाठी अत्यंत उपयुक्त ठरतो हे मंत्र आपल्या जीवनातील अडचणी दूर करतात आणि एका सकारात्मक ऊर्जा निर्माण करतात जी पुढील जीवनात मोठ्या फायद्याची ठरते आता जर आपण हे शब्द बोलले तर ते आपल्या जीवनात काय बदल घडवू शकतात हे पाहूया सकाळी बोलायचे शब्द आता या सर्व महत्त्वाच्या गोष्टी समजून घेतल्यावर आपल्याला जे शब्द बोलायचे आहे ते आहेत ओम श्री गणेशायन महा हे शब्द आपल्याला गणेश देवतेच्या आशीर्वादाच्या रूपात प्रत्येक कार्यामध्ये यश मिळवून देतात आणि आपल्या जीवनात सुख समृद्धी ऐश्वर आणि आरोग्य प्राप्त करतात बऱ्याचदा सकाळी उठताच आळस देत हातांच्या बोटांना मोडणे हे अशुभ आहे परंतु असे म्हटले जाते की लोक सकाळी उठताच आणि बोटांना मोडतात त्याने त्यांचे नशीबदेखील तसेच तुटते त्यांच्या नशीबदेखील फुटते सुरू होते जेव्हा बोटांच्या मोडण्याचा आवाज येतो तेव्हा तो, तो आपल्या जीवनात त्रास आणि दुःख देण्याचे कार्य करतो या सवयी केवळ आपला दिवस खराब करत नाही तर आपल्या नशिबावरही नकारात्मक परिणाम होऊ शकतो म्हणून आपण सकाळी उठताच आपणास ही हो सवय असेल तर ती सवय सोडा दोन दुसरी मोठी चूक आहे की त्याचा प्रभाव आपल्या चेहऱ्यावर सर्वात जास्त दृश्यमान असतो जेव्हा आपण तोंड न धुता आरशात पाहतो तेव्हा ती नकारात्मक ऊर्जा आपल्या डोळ्यांमधून आपल्या शरीरात प्रवेश करते हेच कारण आहे की आपण सकाळी उठताच आरसा पाहणे अशुभ मानले जाते म्हणूनच नेहमी लक्षात ठेवा की सकाळी प्रथम आपला चेहरा धुवा आणि नंतर आरसा पहा हा छोटा छोट्या सवयी सामान्य दिसू असू शकतात परंतु त्याचा आपल्या जीवनावर खोलवर परिणाम होत असतो जर आपण सकाळच्या या चुका सुधारल्या तर आपला दिवस छान सुरू होणार आहे नाहीतर आपल्या जीवनात आनंद आणि शांतता आणि सकारात्मकता देखील येऊ शकते देवी लक्ष्मीचा आशीर्वाद मिळवण्यासाठी आजपासून या सवयी सोडा तीन सकाळी उठल्यावर आपल्याला कोणाचा चेहरा पाहायचा आहे तर प्रथम आपण आपल्या देवाचा म्हणजेच इष्टदेवाचा चेहरा पाहावा सकाळी झोपेतून उठल्यावर प्रत्येक व्यक्तीच्या चेहऱ्यावर वेगवेगळे भाव असतात अशा परिस्थितीत जेव्हा आपण कोणाचा चेहरा पाहतो तेव्हा आपल्याला नकारात्मकता भासू शकते हे टाळण्यासाठी आपण आपल्या आवडत्या देवाचा इष्टदेवाचा चेहरा पाहायचा आहे आपण आपल्या पालकांना देखील पाहू शकता मित्रांनो असे मानले जाते की पृथ्वीवरील आपले पालक हे आपले देवत आहे आपण त्यांना पाहू शकता आपल्या आई वडिलांना आणि दिवसभर आपल्याला ताजीपणा आणि ऊर्जा मिळेल नंबर चार सकाळी उठताच आपण आणखीन एक काम करू शकतो ते म्हणजे जी आपल्या सर्वांच्या आयुष्यात एक विधी म्हणून शिकवली जाते तर ती म्हणजे सकाळी उठताच हातांच्या तळ हाताकडे पहा एक श्लोक म्हणावा श्लोक प्रमा याप्रमाणे कराग्रे वस्ते लक्ष्मी करमध्ये सरस्वती करमुले तू गोविंदम प्रभाते करदर्शनम आपण हा श्लोक म्हणावा यामागील कारण असे आहे की शास्त्र वचनानुसार आपला तळ हातात सरस्वती देवी माता लक्ष्मी आणि भगवान विष्णू यांचे निवासस्थान आहे मित्रांनो आपला तळ हातावर आपले देव बसलेले असतात त्यामुळे झोपेतून डोळे उघडताच आपला तळ हाताकडे पाहत हा श्लोक बोलायचा आहे तर यामुळे खूप तुमच्या वेळ शुभ चालू होईल त्याचा आपल्या संपूर्ण जीवनावर परिणाम होतो जर आपली सकाळची योग्यरित्या सुरू झाली तर संपूर्ण दिवस चांगला जातो या कारणास्तव सकाळी अगदी लहान लहान गोष्टींचा आपल्या जीवनावर खोलवर परिणाम होत असतो नंबर पाच आज मी आपल्याला अशा काही खास गोष्टी सांगणार आहे ज्या आपण केवळ एकल्याने आपला दिवस सुधारू शकतो आणि त्याऐवजी आपण आपल्या जीवनात आनंद आणि शांती देखील आणू शकतो जर आपले डोळे सकाळी घंटीचा आवाजाने किंवा शंकाच्या आवाजाने उघडले तर ते खूपच शुभ मानले जाते त्याचा अर्थ असा आहे की आपला आपण आपले त्रास आणि नकारात्मकता स्वतःच काढून टाकली आहे म्हणूनच असे म्हटले जाते की सकाळी उठल्यानंतर एखाद्याने देवाची उपासना केली पाहिजे आणि त्यांचे आशीर्वाद घेतलेच पाहिजेत उपासना दरम्यान घंटा आणि शंख वाजवण्याची सवय लावून घ्या कारण ती केवळ घराचे वातावरण शुद्ध करत नाही तर आपल्या मनाची नकारात्मकता देखील दूर करते नंबर सहा आणखीन एक महत्वाची गोष्ट जी आपला दिवस शुभ बनवू शकते म्हणजेच जर आपण सकाळी घराबाहेर पडला आणि वाटेत एक साफ सफाई करणारा कामगार पाहिला तर ते एक अतिशय शुभ संकेत मानला जातो ज्योतिषशास्त्रात असे म्हटले जाते की साफसफाईचे कामगार शनिदेव यांच्याशी संबंधित असल्याने असे म्हटले जाते अशा परिस्थितीत जर आपण त्यांच्याकडे बघून तोंड फिरवले किंवा त्यांच्याकडे लक्ष दिले नाही तर ते शुभ असू शकत नाही त्याऐवजी शक्य असल्यास त्यांना काहीतरी देणगी द्या नंबर सात तसेच सकाळी जागे झाल्यानंतर आपल्या घरातील कोणत्या कोणत्याही सदस्याची सावली पाहू नका असे करणे अशुभ मानले जाते सावली पाहून त्या व्यक्तीचा संपूर्ण दिवस खराब होऊ शकतो तर सकाळी जागे झाल्यानंतर काही छोट्या छोट्या सवयी आपल्याला बदलायच्या आहे सकारात्मक गोष्टी पहा आणि सावली टाळा तर मित्रांनो या छोट्या छोट्या गोष्टी लक्षात ठेवून आपली सकाळ सुरू करा आणि आपला संपूर्ण दिवस आनंद आणि सकारात्मकतेने भरला जाईल या सवयी केवळ आपले जीवन सुलभ करतील तर आपल्याला मानसिक शांती आनंद देखील मिळेल नंबर आठ त्याचबरोबर मित्रांनो सकाळी जागे होताच खरकटी भांडी पाहू नका अशा परिस्थितीत आपली विशेष कृती योजना पूर्ण पूर्ण राहते कारण दिवसभर आपण सर्व योजनांमध्ये आप अपयश येते जर रात्रीची उष्टी खरकटी भांडी आपल्या स्वयंपाकघरात असेल तर ती अशा ठिकाणी ठेवा की जेणेकरून आपल्याला सकाळी उठतास दिसणार नाही परंतु त्याऐवजी हे चांगले होईल की रात्रीच आपण ते साफ करून स्वच्छ करून ठेवून द्या आणि नंतर झोपा तर मित्रांनो या काही सवयी होत्या ज्या आपण सकाळी केल्या पाहिजे आणि काही गोष्टी छोट्या छोट्या सवयी होत्या त्या आपण टाळल्या पाहिजेत तर नक्कीच तुम्हाला तुमच्या जीवनात चांगला परिणाम दिसून येईल सकाळची सुरुवात प्रत्येक व्यक्तीच्या जीवनावर अत्यंत महत्त्वपूर्ण प्रभाव टाकते त्याची पहिली लहानशी कृती जीवनाला एक नवीन दिशा देऊ शकते जर सकाळी उठल्यावर आपण काही खास उच्चार शब्दाचे केले काही विशेष मंत्रपठन केले तर त्याचा मनावर आणि आयुष्यावर काय परिणाम होईल हे बहुतेकांना माहीत नाही गरुड पुराणामध्ये यावर एक अत्यंत सुंदर आणि प्रभावी शिकवण आहे सकाळी उठल्यावर क्षणी एका विशिष्ट मंत्राचा उच्चार करणे कर्ण हे आपल्या जीवनातील समृद्धी ऐश्वर्य आरोग्य सुख समाधान आणि पित्रांच्या आशीर्वादासाठी अत्यंत प्रभावी असू शकते सकाळी उठल्यावर उच्चारायचे शब्द आहेत ओम श्री गणेशायन महा व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा चॅनलवर नवीन असल्यास चॅनलला सबस्क्राईब करा तसेच कमेंट बॉक्समध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका धन्यवाद sri swami samartha